अबे, रेकॉर्डिंग चालू आहे का?
व्हॉट्सअप, युट्यूबवर लाईव्ह आहे.
युट्यूबवर लाईव्ह आहे ना?
बघू शकता गावचा पोळा. आजकाल आपल्या शेतकरी संस्कृतीतून बैल पोळा म्हणजे खूपच असा म्हणजे प्रत्येक गावाला नाच आहे. प्रत्येक ठिकाणी जी नवीन मॉडिफिकेशन पद्धती आहे त्यानुसार सर्व पोळा चालू आहे. पण हा आमच्या गावचा दरवर्षी भरणारा पोळा कमीत कमी आमच्या छोट्याशा गावामध्ये 30 ते 40 बैलजोड्या आहेतच, आपण बघू शकता. आणि ह्या इतक्या छोट्याशा गावात इतकी <clears throat> आणि पालन पोषण सर्व करणारे. बघा, ही किती सुंदर सजवलेल्या जोड्या. आणि ही आमची जोडी.
ही आमची जोडी.
हा माझा लहान भाऊ.
लहान भाऊ.
काका, म्हणजे असं का मत आहे तुझं आपल्या गावच्या पोळ्या?
माझं मत आहे का आपल्या गावातला पोळा नंबर 1, आपल्या गिरड परिसरामध्ये एक नंबरचा पोळा भरतो. शांतता प्रिय, शांतीचं प्रतीक आपल्या गावातला पोळा हा, असं माझं म्हणणं आहे. माझं म्हणून सोडा, युवा पिढीचं असं म्हणणं आहे.
अच्छा, अच्छा.
याच्या करून आपल्या पोळ्यामध्ये सगळ्यात जास्त युवा पिढी प्रसिद्ध झाली इथं.
हो.
आपला पोळा आहे. ठीक आहे.
धन्यवाद. हे बघू शकता किती शांततेत म्हणजे असं. किती वेळ लागला भोजो तुला म्हणजे हे जोडी सजवासाठी? म्हणजे पूर्ण सीन उभा होय. उभा होऊन सांग चांगला. बरं. तुला नाही बोलतायत. हे आमचे भाऊजी आहे रवींद्र भाऊ पुसदेकर. युट्यूबवर लाईव्ह आहे का? अख्खा भारत पाहते.
ते कुदलं तर मी सांभाळून टाकीन, पण तुम्ही जोरात बोला या.
झडती म्हणा मग. हा.
येऊन राहिले ना तिकडून.
येत आहे का?
मधामध्ये हे करा.
चंदू भाऊ, आपल्या गावाला हा दरवर्षी पोळा आपण <clears throat> म्हणजे सण साजरा करतो.
हो.
तर आपण म्हणजे ना झगडा ना भांडण नाही, आपण प्रत्येक गावात पाहिलं की सर्वात लोक दारू पिऊन वगैरे म्हणजे
हो. नाही, तसं वगैरे काहीच नाही राहत.
हम्म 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 हम्म
खूपच छान राहते इथं. दारू पिऊन कोणीच नाही.
हम्म हम्म.
आणि पोळा म्हणजे झडत्या आपल्या स्पेशल राहते.
हो, झडत्या स्पेशल राहते. आणि असं आपण आता पाहत आहोत की आपण आजकाल म्हणजे जिकडे तिकडे बैलाची संख्या म्हणजे बहुत कमी झाली आहे, है ना?
ठीक आहे. हो, कमी झाली, खूपच कमी झाली. हो,
संख्या
तू काय पकडते
आणि
आपल्या बैलाची कमी झाली.
त्याला करू त्याला.
आणि हो हो.
वास्तविक संख्या कमी झाली.
माणसं जास्त वाढले.
ते कास्तकारांना विचार करायला पाहिजे
हो हो का? <clears throat> हो, आणि आपण
स्पेशल.
बाबाराव शिरे पाहिला.
ठीक आहे.
हो.
आणि जास्तीत जास्त ट्रॅक्टर असल्यामुळे या ठिकाणी जोड्याची बऱ्याचशा ठिकाणी
हम्म हम्म.
ठीक आहे, महाराज महाराज समोर पुढं.
कमतरता वाढत आहे, त्यामुळं जोड्या कमी झालेल्या आहे.
हम्म
आणि बैल काय ठेवायचे बा, परवडत नाही चाऱ्या वाऱ्याला, असं लोकांची असं म्हणणं पडलेलं आहे.
हम्म. पण आपल्या इकडे बैलाची शेती म्हणजे शेतीशिवाय म्हणजे <clears throat> शेतीला बैलाशिवाय म्हणजे काही होतच नाही आपल्याकडे.
स्पेशल देऊ, सरळ चालत जा.
आपल्याला बैलाशिवाय शेती तर होणारच नाही, पण डवरा डुब्याला किंवा कापूस वगैरे आणण्यासाठी ट्रॅक्टर कुठं कुठं जाणार आहे गाडना जिडणार,
हम्म
मंगेश. हां.
त्यामुळे म्हणून अडचणीचं काम वावर जे राहिले
हम्म हम्म.
काऊन
ते बैल खाटे असल्याशिवाय शेती होऊ शकत नाही. लोकांचं म्हणणं आहे बिगर बैलांना शेती होते
हो हो.
असं. आणि बैल चारायला न्यायचे कुठं त्रास करते जवान पोराचे ना. आता बरेचसे जवान पोरं जे आहे नेट लागी झालेले आहे आणि गाड्या घेऊन घुमणारे लोक जास्त झालेले तयार आता.
हम्म. बरं, मला असं ऐकायला मिळालं की कोण्या कोण्या गावाला नुसत्या ट्रॅक्टरचा पोळा भरते बा.
नाही ना, हे शक्य नाही ना. ट्रॅक्टरचा पोळा हा ट्रॅक्टर फक्त आता
नाही नाही, मी पाहिला आहे ट्रॅक्टरचा पोळा पण मी पाहिला आहे.
प्रूफ दाखवा,
ताडपत्र्या बांधून बांधून आपल्या घरी ठेवू
हो हो.
प्रूफ दाखवा.
शकते.
प्रूफ आहे माझ्याकडे, तो व्हिडिओ पण आहे.
कर इकडे कर.
आणि हे आपल्या गावात म्हणजे जे जे संस्कृती आहे आपली ते आपण जपत आहोत. आणि हा हा, बस बस.
आपली शेती ही मातृभूमी आहे, पण या शेतीवर नाही का खरंच नाही का नियंत्रण ठेवून का आपले बैलागाडी करू शकत नाही.
आणि एक एक जी जुनी म्हण आहे, वावर आहे तर पावर आहे.
हा, हे म्हणणं आहे ना.
हा हा.
माझ्याजवळ टाटा एस जरी गाडी असली तरी आपलं गाडी नाही कापूस आणणं होते बा, असं म्हणणं पडलेलं आहे गाडीवाल्याचं.
हो हो. सुरेश भाऊ काही?
मग मी काय सांगू शकतो?
हो का, बरं बरं, चला. चला मंगेश भाऊ. हे बघा, हे आमचे गावचे नारायण काका पण, यांची पण जोडी इथं आहे. काका, नाव सांग तुझं,
नारायण
पूर्ण नाव सांग.
गारगाट
हम्म.
याचा
ए बाबू.
हे बघा, आमच्या गावाचा असा पोळा असते. आणि आमच्या गावचे पोलीस पाटील म्हणजे आमचे काकाजी सुनील काकाजी भोयर हे सुद्धा म्हणजे
चेहऱ्यावर अंधार येत असेल तिकडून.
हे सुद्धा म्हणजे आमच्या गावाबद्दल काहीतरी सांगू शकतो तुम्हाला.
नमस्कार. आमच्या गावातील सर्व जोड्या आज सुंदर बनून आलेल्या आहेत. गावातील सर्व नागरिक आलेले आहेत व सगळ्या नागरिकांनी आपापले बैलजोडी अशी व्यवस्थित त्यांना धुवून पुसून आणि कलरिंग करून आणलेलं आहे. त्याच्यामुळे खूप छान वातावरण तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे दरवर्षी पण पोळा होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. तसेच माझे मित्र प्रभाकरराव कन्नाके यांना पण दोन शब्द बोला अशी मी अपेक्षा करतो.
नाही, यावर्षीचा पोळा खूप सुंदर आहे आणि हर वर्षीपेक्षा यावर्षी लोकांची संख्या आणि पोळ्याचा उत्सव हा फार एकदम चांगला वाटून राहिला आणि आनंदित वाटून राहिला. उत्सव चांगला व्यवस्थित वाटते आणि लोकांची संख्या आणि पोळ्याचा उत्साह एकदम आनंदात आहे आणि खूप चित्र चांगले आहे.
हे बघू शकताय. मोबाईल हे बघू शकता. बघा, छोट्या छोट्या मुलांना सुद्धा किती म्हणजे आनंद मिळते आणि किती म्हणजे उत्साही प्रमाणे फुगा फुगवत आहे तू.
इकडून आला तर झालं असेल ते गाडीत असा आपण ऑपोजिट साईडनं.
हा, फुगून दाखव, दाखव बरं थोडा. नाही नाही, दाखव, फुगून दाखव,
नाही नाही, दाखव दाखव.
दाखव दाखव, फुगव बरं,
गाडी जाऊ द्या रे बेटा.
फुगव थोडासा. म्हणजे इतकं म्हणजे असं सुंदर प्रमाणे म्हणजे हे होत आहे की ना कुणाचं भांडण ना कुणाचं काही. आणि आपण बघू शकतो इथं कोण म्हणजे नवतरुण, म्हणजे एक सर्वात मोठी सांगायची गोष्ट म्हणजे इथं की सर्वात जास्त नवतरुण आहेत. असं तुम्हाला 50 वर्षाच्या नंतर तुम्हाला कोणी मिळणार नाही. इथं तुम्ही पाहू शकता की सर्व म्हणजे 30 वर्षाच्या आधीचे आहे सर्व मुलं, बघू शकता आपण. हे आता गुढी पण आलेली आहे, बघू शकता आपण. आणि आमच्या गावचे वकील साहेब सुद्धा इथं आपल्या गावाला सहभागी झाले आहेत. वकील साहेब, काही दोन शब्द सांगू शकता तुम्ही आपल्या गावाबद्दल?
गाव खूप छान आहे. गावासारखा पोळा कुठेच नाही.
वा वा, धन्यवाद धन्यवाद.
दारचे संभा मनामधी असे.
आणि महादेव हे वा, ह्या अशा झडत्या पण होत असते.
वाघाच्या केले बहीण रे, अरे देवा गमाजा अगं सर्पाच्या येसने
ही राहते गुढी. अशा प्रकारे
उच्या घरचा राजाला रथावर बसून ये.
पुणेश भाऊ, काही पोळ्याबद्दल दोन शब्द थोडे बोलू शकता? आकाश भाऊ, तुम्ही?
आज पोळ्याचा सण म्हणजे बैलांचा सण. आज आपल्या शेतकऱ्यांसाठी जो सण आहे तो बैलांचा म्हणजे असा वर्षातून एखादा येणारा.
हे घे, हे घे.
कॅन्सल कर, वॉश कर मामा, कर.
ते एक गोळी येते आमच्या इकडे आणि ते बैलांना म्हणजे आशीर्वाद म्हणा किंवा काही पण म्हणा, ते चारत असतो आपण त्या पद्धतीने.
आज शेतकऱ्यांच्या जर आपण बाबी बघितल्या तर ह्या बैल पोळ्यांना सुद्धा आज खर्च करण्यासाठी सुद्धा आम्हाला पैसे उरले नाहीत. त्या 3000चा आम्हाला काय करायचं आहे? आम्हाला 3000चं नको.
गोळी दाखव ना कॅमेऱ्यात.
आज आम्हाला 3000चं नको, लाडक्या बहिणीचे आम्हाला स्कीम नको. आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव जर मिळाला तर आज आम्ही समृद्ध आणि एक उत्कृष्ट शेतकरी करता शेतकरी म्हणून आज आम्ही इथे जगणार. पण तुम्ही आम्हाला हे न दिलेलं हे आश्वासन आम्ही तुम्हाला मोडीस काढू, हीच विनंती. धन्यवाद मामा.
बढिया. बघू शकता मित्रांनो, बैलांचे कासरे ते फक्त 35 वर्षाच्या बैलांचे कासरे ते फक्त 35 वर्षांच्या अंदरच्या मुलांच्या हाती आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की ना नोकरी नाही आहे ना काही नाही आहे आणि बेरोजगारीमुळं सर्वांनी म्हणजे शेतीचा व्यवसाय. आणि आमचे सौभाग्य की आमच्या गावचे सरपंच साहेब सुद्धा,
महाराज महाराज.
आमच्या गावचे सरपंच साहेब सुद्धा इथं आहेत, त्यांची पण जोडी इथं आहे आणि आमचे शंकर मामा पण इथं आहेत.
पुढे जाऊ द्या, तो काही म्हणून शंकर मामा पुढे जाऊ.
अबे शंकर कोणीकडे पाहून राहिला? इकडे पाहिजे ना माझ्याकडं.
तू लाईव्ह होता ना बंद तेच पाहत आहे, नाही तर तू काही म्हणून देशील काय तर.
आमच्या गावचे सरपंच साहेब आणि माझे जवळचे मित्र हे सुद्धा. काय म्हणता सरपंच साहेब, आपल्या गावचा अनुभव सांगा.
आमच्या गावचे सरपंच.
बोल ना 2 मिनिट बोल ना.
बोला काहीतरी दोन शब्द.
आज ह्या पोळ्याचा सांग ना,
बोलताना गोळी केली जाते पटकन फुटू नये.
सर्वात मोठा सन्मान आपल्या शेतकऱ्या सांग ना दोन शब्द.
हो हो का?
कृष्णा बटवेजी उमाटे, माजी सरपंच.
शंकर मामा गजभाऊकडे आणा, गजभाऊकडे.
आणि हे आहेत गजूभाऊ गारघाटे, आमच्या गावचे ज्येष्ठ पत्रकार आणि खूप मोठं नाव आहे गजूभाऊंचं पण. आणि हे बघा, ते सुद्धा म्हणजे त्यांचा उत्सव म्हणजे आनंद बघा पोळ्याचा, म्हणजे जो आपण नेहमी बघू शकतो की बाकी गावात आपण पाहत आहोत की <clears throat> ट्रॅक्टरला सुद्धा म्हणजे ट्रॅक्टर आपण सजवून पोळ्यामध्ये नेतो, ट्रॅक्टरला आपण श्रृंगार करू, ट्रॅक्टरचा आपण सजावट करतो.
लाईव्ह आहे का?
तसे आपण म्हणजे आपण बघू शकता की आमच्या गावामध्ये सर्व तुम्हाला पाहायला मिळेल की 30 वर्षाच्या अंदर ज्या मुलांमध्ये उत्साह आहे पोळ्याचा म्हणा किंवा शेतीबद्दल त्यांचा म्हणजे अनुभव, शेतीबद्दल त्यांचं म्हणजे काही किंवा बैल म्हणजे बैल. नंतर हे आमचे गजूभाऊ आता तुम्हाला थोडं मार्गदर्शन करतील.
दिवसेंदिवस शेतीकडे तरुणाचा वळताना दिसत नाही. आपण पाहतो आधुनिकरणाच्या नावावर शेती ही ट्रॅक्टर, बैलचलित आणि यांत्रिकीकरण झालं आहे. बैलाची संख्या झपाट्याने कमी होत आहे. पण विशेषतः आमच्या गावामध्ये आपण बघाल तर शेतकरी वर्गामध्ये युवकांचं प्रमाण जास्त आहे आणि आवड आहे. ही खरं तर हे म्हणजे जे पुढची पिढी आहे, जे जे आमचं 42-45 वर्ष आम्ही आहोत, जर आम्हाला आवड असेल तर आमच्या मुलांना निश्चितच त्याकडे वळेल. यासाठी आमचा प्रयत्न आहे की आपण स्वतः शेतकरी म्हणून आपण त्या दिवशी तरी किमान हे केलं पाहिजे.
धन्यवाद गजूभाऊ, खूप मोलाचं मार्गदर्शन केलं.
गडवारे गड हो
बघा,
बोले रे नाता गडतव फेरगा चौऱ्याच्या गडावर येते डोळ्याले अंधारे.
महादेवाच्या बाटन
हे असते गुढी आमच्या गावची. रवींद्र भाऊ, आपल्या गावच्या पोळ्याबद्दल काही दोन शब्द बोलाल? म्हणजे तुम्हाला म्हणजे कसं वाटते आपल्या गावचे सर्व आज म्हणजे आपण पाहता, म्हणजे तुम्ही पाहता की सर्व तरुण पिढी आपल्या गावचे बैल आहेत, सर्वांच्या कासऱ्या म्हणजे हातात बैलांचे कासरे आहेत तरुण पिढीच्या हातात.
दरवर्षी आणि याही वर्षी साजरा करत आहे. चांगला आहे.
हा हा
शेतकऱ्याचा एक सण म्हणून.
हा हा. तोरण तुटलाय. आणि हे बघा, हे आमचा म्हणजे माझा भाऊ अमोल भाऊ, अमोल भाऊचं पण आणि पोळा इथून तुटलेला आहे, पोळा तुटलेला आहे. हे आमचे अमोल भाऊ आणि आमचा चेतन,
इकडे बाय महाराज,
आमचा चेतन हा हा एक.
चपराशी इकडं, चपराशी इकडं.
आणि हे आमच्या गावचे चपराशी. बरं चपराशी साहेब, हा बरं, काय म्हणणं आहे तुमचं पोळ्याबद्दल?
पाणी सोडतो. धन्यवाद साहेब, पोळ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हा हा.
अबे, अबे, अबे.
बे, अलग राय साले उराव येईल.
आणि
त्या फोतरायला अलग कर रे.
ये
बे, त्याले अलग कर रे, त्याले अलग कर ना.
ठीक आहे मित्रांनो, आता मी बस व्हिडिओला इथंच एंड करतो. आणि पोळा आता सुटला आहे आणि मग सुटल्यानंतर प्रत्येकांच्या घरी जातेच बैल आपापल्या घरी. आणि तिथून मग आम्ही सर्व आपल्या याच्यात हे करतो की ठीक आहे मग बाय. चला, चॅनलला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा, आमचा लहान भाऊ अमोल हा सुद्धा पण जोडी घेऊन जात आहे आमची. रयतेचा राजा यांनी नाव ठेवलं आहे बैलांचं, रयतेचा राजा. हे बघा. चला चला बाय.